मातृभूमीची सेवा हीच सर्वश्रेष्ठ सेवा, समाजासाठी झटणारा आरोग्यदूत. माळशिरस तालुक्यातील जनतेच्या आरोग्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत समाजातील प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवण्याचं ध्येय घेऊन कार्यरत आहे आरोग्यदूत ॲडव्होकेट राहुल वाघमोडे पाटील. त्यांना त्यांच्या मातृभूमीची सेवा हीच सर्वश्रेष्ठ सेवा या उदात्त विचारातून प्रेरणा घेऊन त्यांनी माळशिरस तालुक्यातील कोणत्याही नागरिकाला आरोग्यविषयक हॉस्पिटल संदर्भातील कोणतीही अडचण भासल्यास तातडीनं मदत उपलब्ध करून देण्याचा संकल्प केला आहे. फक्त एक फोन 7715039933 आणि मदतीचा हात तत्काळ पुढे सरसावतो. त्याचबरोबर समाजातील मानवतेचं प्रतीक म्हणून त्यांनी आणखी एक अत्यंत महत्त्वाची मोहीम सुरू केली आहे. 24 तास मोफत ब्लड व प्लाझ्मा उपलब्ध सेवा. कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीस कधीही, कुठंही, कोणत्याही पैशाशिवाय रक्त किंवा प्लाझ्मा मिळवून देण्याची ही सेवा संपूर्ण माळशिरस तालुक्यासाठी वरदान ठरत आहे. 7715039933 या क्रमांकावर संपर्क साधताच त्यांच्या संघातील कार्यकर्ते तत्परतेनं धावून येतात. या दोन्हीही सेवांचे ध्येय एकच, आरोग्य सेवा हीच आमची ओळख आणि मानवतेसाठी एक पाऊल पुढे. संस्थेच्या माध्यमातून आरोग्य सेवा देत असताना ॲडव्होकेट राहुल वाघमोडे पाटील यांचा एकच मंत्र आहे, आपल्यामुळे एखाद्याचं जीवन वाचलं तर तेच खरे राष्ट्रसेवेचे कार्य. तनिष्का बहुउद्देशीय समाजसेवी संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी केवळ शब्दात नव्हे तर कृतीतून समाजसेवेचा आदर्श घालून दिला आहे. आज त्यांच्या या उपक्रमामुळे गरीब, गरजू आणि संकटात सापडलेल्या कुटुंबांना नवीन आशा आणि नवा श्वास मिळत आहे. या सेवेमागे ना प्रसिद्धीचा हव्यास ना राजकीय हेतू, हे आहे मानवतेसाठी निस्वार्थ वर योगदान. माळशिरस तालुक्याच्या भूमीत असं आरोग्यदूत कार्यरत असणं ही संपूर्ण समाजासाठी अभिमानाची बाब आहे. आरोग्य सेवा हीच आमची ओळख, मानवतेसाठी एक पाऊल पुढे. संपर्क 7715039933. ॲडव्होकेट राहुल वाघमोडे पाटील, संस्थापक अध्यक्ष, तनिष्का बहुउद्देशीय संस्था.